नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठ्ठावीस मार्च गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत sankashti chaturthi. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला sankashti chaturthi व्रत केले जाते. आपल्या हिंदू धर्मात हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. फाल्गुन मास अर्थात मराठी वर्षातील शेवटचा महिना आहे आणि त्यात आलेली ही chaturthi जी आहे तर ही सुद्धा वर्षातील शेवटची chaturthi आहे. प्रत्येक महिन्यामध्ये chaturthi येते, परंतु प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. ही जी chaturthi आहे तर ह्या चतुर्थीला भालचंद्र sankashti chaturthi असं म्हणून ओळखलं जातं. तसेच या व्रताचे पालन केल्याने गणेशाच्या कृपेने सर्व प्रलंबित कामे पूर्ण होऊ लागतात आणि जीवनात यश देखील प्राप्त होते. तर भालचंद्र नाव हे गणेशाला कसे मिळाले? कारण त्याने आपल्या पित्याप्रमाणे डोक्यावर चंद्र धारण केला. त्याची शीतलता बाप्पाच्या चेहऱ्यावर कायम दिसते. त्यामुळे चंद्राला धारण करणे या चंद्राचा गौरव तीच अशी ओळख म्हणून या व्रताला मिळाली. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान गणेश ही पहिली पूजनीय देवता मानली जाते आणि कोणत्याही शुभ कार्यापूर्वी त्यांची पूजा अनिवार्य आहे. श्री गणेशाच्या आशीर्वादाने कोणतेही काम केल्यास यश मिळते असं म्हटलं जातं. आणि संकट चतुर्थीचे व्रत देखील गणपती बाप्पाला समर्पित केलेले आहेत. या दिवशी त्यांची विधिवत पूजा केली जाते आणि त्याचबरोबर भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. त्याचबरोबर कोणत्याही कामात येणारे अडथळे देखील दूर होतात आणि यशाचा मार्ग खुला होतो. आणि म्हणूनच या दिवशी अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तर पहा, उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये या एका झाडाचं पान हे जाळायचं आहे. हे जाळल्याने आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. घरात श्रीमंतीचा ओघ हा सुरू होईल. पैसा म्हणजेच लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहील. पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे. तुम्हाला शक्य झालं तुम्ही सकाळी करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. उपाय आपल्याला का करायचा आहे तर आपल्याला हा उपाय आपल्या घरातली गरिबी त्याचबरोबर दारिद्र्य दूर करण्यासाठी, घरातली नकारात्मकता ही नष्ट होण्यासाठी. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, पैशाला पैसा लागत नाही, पैसा येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, परंतु पैसा जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. अनेक वेळा आपल्या घरात भरपूर पैसा येतो परंतु तो पुन्हा पाण्यासारखा बाहेर निघून जातो. लक्ष्मी प्रसन्न होते परंतु ती स्थिर राहत नाही.
आणि यामुळे आपल्याला वारंवार आर्थिक अडचणी या येत असतात. बऱ्याच वेळा आपण कष्ट आणि मेहनत करत असतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही, म्हणून आपल्या कष्टाचं फळ आपल्याला मिळत नाही. अशा वेळी काही उपाय जर केले तर आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत असते आणि आपल्या कष्टाचं फळ देखील आपल्याला मिळत असतं. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे सांगितलेली गेलेली आहेत की त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो. ती झाडे देवदेवतांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. ही झाडे आपल्या आजूबाजूला सुद्धा असतात आणि जेव्हा काही विशेष तिथी असते त्या तिथीला त्या झाडांना स्पर्श करणं किंवा त्या झाडासंबंधित काही उपाय जर केले तर त्याचा आपल्याला चांगले फळ मिळत असतात. म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला एक रुईचं पान जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. जी पांढरी रुई असते, ज्या रुईला पांढरी फुलं येतात, तर त्या रुईचं एक पान हे तुम्हाला घरी आणायचं आहे. हे पान तुम्ही घरी आणल्यानंतर ना स्वच्छ पाण्याने किंवा तुमच्याकडे गंगाजल असेल त्याने तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. यानंतर या पानाची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे. यानंतर तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहे. फुलवात तुम्ही घेतल्यानंतर ना ती तुम्हाला शुद्ध तुपामध्ये बुडवायची आहेत आणि त्याचबरोबर ही जी पानाची पेस्ट आहे तर ही पेस्टसुद्धा तुम्हाला त्या तुपात मिक्स करायची आहे. म्हणजे तूप आणि ही रुईचं पान जे आहे तर त्याची पेस्ट तुम्हाला एकत्र मिक्स करायची आणि फुलवात घालून तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही अगदी मातीचा दिवा घेतला तरीही चालेल, कणकेचा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही जो नेहमी दिवा देवघरामध्ये वापरता तो दिवा तुम्ही घेतला तरी चालेल. तर आपल्याला हा उपाय आपल्या देवघरातला जो दिवा लावतो तो दिवा सोडून दुसरा दिवा हा उपाय करण्यासाठी घ्यायचा आहे. देवघरातला एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि यानंतर या उपायासाठी तुम्हाला दुसरा दिवा घ्यायचा आहे. सांगितल्याप्रमाणे यामध्ये आपल्याला फुलवातच घालायचे आहेत आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला एक मूठभर तांदूळ किंवा मूठभर गहू तुम्हाला टाकायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या फोटोसमोर आपल्या देवघरामध्येच लावायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कोणतेही उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला बाप्पाची उपासना करणं ही खूप महत्त्वाचं असतं. यामुळे उद्याची chaturthi जी आहे तर ती बाप्पांना समर्पित आहे. यामुळे सर्वप्रथम बाप्पांची विधिवत पूजा, बाप्पांची उपासना करायची आहे आणि यानंतर जे काही उपाय आणि सेवा आहे तर ते आपल्याला करायचे आहे. आता हा दिवा तुम्ही लावल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांचा ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून बाप्पांना प्रार्थना करायची आहेत की तुमची घरातली नकारात्मकता, इडापिडा ही घराबाहेर जाऊ दे, घरात अखंड लक्ष्मी नांदू दे, त्याचबरोबर घरातील सर्व पैशांच्या अडचणी दूर होऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी पुन्हा त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्ही सकाळी हा उपाय केला तर संध्याकाळी पुन्हा त्यामध्ये तूप टाकायचं आणि दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि यामध्ये जी कापसाची वात आहे तर ही वात तुम्हाला टाकायची आहेत आणि दोन लवंग घ्यायचे आहेत आणि तुमच्या घरामध्ये तुम्हाला याचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. त्याचबरोबर जे धान्य तुम्ही दिव्याखाली ठेवले होते ते धान्य तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. असं केल्याने बघा आपल्या घरातील सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष हे दूर होतात आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी ही नांदत असते. रुईच्या पानामध्ये दैवी शक्तीचा वास आहे. हे पान आपल्या घरामध्ये जाळल्याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. त्याचबरोबर हे रुईचं पान जे आहे तर हे भगवंत हनुमानाला अतिशय प्रिय आहे. या पानाशिवाय हनुमानाची पूजा ही देखील पूर्ण होत नाही. यामुळे जर आपण या दिवशी हा उपाय जर केला तर निश्चितच आपल्याला त्याचं फळ प्राप्त होत असतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.